चाळीसगाव: आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिस्ट्रीशीटर गुन्हेगारांवर पोलिसांची करडी नजर. कडक चौकशी करून गुन्हेगारांना शांतता राखण्याचा सज्जड इशारा. चाळीसगावात निवडणुकीपूर्वी हिस्ट्रीशीटर गुन्हेगारांची चौकशी. चाळीसगाव, जळगाव. आगामी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव शहर पोलिसांनी शहरातील हिस्ट्रीशीटर गुन्हेगारांवर कडक कारवाईचा इशारा दिला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी एसडीपीओ विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पंधरा सराईत गुन्हेगारांची रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाण्यात कसून चौकशी करण्यात आली. गुन्हेगारांच्या हालचालींवर लक्ष. या विशेष चौकशीदरम्यान प्रत्येक गुन्हेगारांची हजेरी नोंदवून घेण्यात आली. पोलिसांनी त्यांच्याकडून सध्याचा पत्ता, फोन नंबर आणि कुटुंबातील सदस्यांची संपर्क माहिती अद्ययावत करून घेतली. यावेळी पोलिसांनी गुन्हेगारांना त्यांच्या सध्याच्या हालचाली, मागील गुन्हेगारी व्यवहार, त्यांचे मित्र, परिवार आणि ते काय व्यवसाय करतात याबद्दल सविस्तर विचारणा केली. याचा उद्देश निवडणुकीच्या काळात कोणताही कार होऊ नये यासाठी त्यांच्यावर वेळीच वचक ठेवणे हा आहे. निवडणुकीत शांतता राखण्याचे निर्देश. माननीय पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ यांनी सर्व गुन्हेगारांना निवडणुकीच्या काळात कोणत्याही प्रकारची गर्दी किंवा दमबाजी करू नये असे कडक निर्देश दिले. तसेच सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कार्यवाया सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रतिबंधात्मक कार्यवाहीमध्ये तात्पुरती हद्दपारी, तडीपार, चांगल्या वर्तनाचे प्रतिज्ञापत्र घेणे, स्थानिक पोलीस ठाण्यात नियमित हजेरी लावणे. या कठोर उपाययोजनांमुळे निवडणुकीच्या वेळी कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत होणार आहे. निवडणूक सुरक्षिततेसाठी पोलीस सज्ज. निवडणुकीच्या काळात कायदा आणि शांतता टिकून राहावी यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले आहे. शस्त्र जमा. शहरातील शस्त्र परवानाधारकांचे शस्त्र तात्काळ पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सोशल मीडिया मॉनिटरिंग. पोलिसांनी सोशल मीडियावरही बारीक लक्ष ठेवले आहे. मतदारांमध्ये द्वेष निर्माण करणारा किंवा आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करणाऱ्यांवर सायबर सेलकडून सतत पडताळणी, मॉनिटरिंग केली जात आहे. शांतता राखण्याचे आवाहन. शहरातील सर्व हिस्ट्रीशीटर यांना निवडणुकीच्या काळात शांतता राखणे आणि कोणत्याही गैरकृत्यापासून दूर राहण्याबाबत सज्जड समज देण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाच्या या सक्रिय भूमिकेमुळे आगामी नगरपरिषद निवडणुका शांततेत आणि निर्विघ्नपणे पार पडतील असा विश्वास व्यक्त होत आहे. Gramastha live. संपादक किसनराव जोरवेकर. संपर्कासाठी महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.